नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली आहे चकली. आता चकली म्हटलं की लगेच बऱ्याच जणांना भाजणीची आठवण येते, पण या ठिकाणी भाजणी वगैरे करायची आवश्यकता नाही, तर झटपट अशी पोह्यापासून केलेली चकली आहे. बघू शकता एकदम छान आणि मस्त काटेरी झालेली आहे. अगदी शेवटची चकली संपेपर्यंत ही चकली खुसखुशीत राहते आणि तेलकटही कमी होते, चवीला एकदम मस्त लागते. एकदम छान आणि मस्त अशी चकली होण्यासाठी पीठ कसे मळायचे, ते कोणत्या टेम्परेचरवरती तळायचे, हे सर्व मी या रेसिपीत सांगितलेले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. चला तर बघूया आजची रेसिपी. मी या ठिकाणी एक कप भरून हे पोहे घेतले आणि घरामध्ये कांदे पोहे करण्यासाठी आपण जे पोहे वापरतो तेच पोहे घेतले. असे विशिष्ट प्रकारचे पतले किंवा जाड पोहे घ्यायचे नाही, घरात जे असेल तेच पोहे घ्यायचे. तर मी या ठिकाणी हा कप वापरला, तर तुमच्याकडे असा कप जर नसेल तर तुम्ही असे कटोरी किंवा वाटी प्रत्येकाच्या घरात असते त्याचं माप घेऊ शकता. आता मी बाकीचे सर्व साहित्य या कपने मोजून घेणार आहे. आता तुम्ही या कटोरीने किंवा वाटीने पोहे घेतले तर ह्याच कटोरीने वाटीने बाकीचे साहित्यसुद्धा मोजून घेऊ शकता. हे एक कप भर पोहे मी आता एका बाउलमध्ये टाकून देते आणि त्याच कपामध्ये मी आता ही डाळ म्हणजे फुटाण्याची जी डाळ असते, बरेच जणांना डाळवही म्हणतात, ते घेते. त्याच कपाने हे डाळसुद्धा मी मोजून घेतली, ज्या कपाने पोहे मोजून घेतले होते. आता ही डाळ आणि हे पोहे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यात टाकून बारीक पावडर त्याची तयार करून घेते. सर्वात पहिले पोहे बारीक करून घेतले. हे पोह्याचं जे पीठ आहे ते मी आता चाळून घेते. पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं. एक चमचाभर जे तांदूळाचं पीठ राहिलं जाड ते आता या डाळीमध्ये टाकून बारीक करून घेते. हे बघा, फुटाण्याची जी डाळ आहे तीसुद्धा बारीक केली, तीसुद्धा चाळून घेते. आता सर्व डाळीचं पीठ चाळून घेतलं तर आता हे एक चमचाभर शिल्लक राहिलेले याला आता बारीक करता येत नाही, मी आता हे टाकून देते. ज्या कपने बाकीचे साहित्य मोजून घेतले त्याच कपने मी आता दोन कप भरून हे तांदूळाचं पीठ घेते. तांदूळाचं पीठ मार्केटमध्ये इझिली विकत मिळते. घरी तयार करायचं असेल तर तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून आणि त्यानंतर पीठ तयार करून घ्यायचे. मी हे राशनच्या तांदूळाचं पीठ तयार केलेलं आहे. त्यानंतर मी सर्व पीठ जे आहे ते एकत्र करून घेतले, मिक्स केले. आता यामध्ये आपल्याला टाकायचे ते म्हणजे मसाले. या मसाल्यामुळं चकलीची चव खूप छान आणि मस्त लागते. हे जे सर्व मसाले मी हे पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतलेले. आता हे कोणकोणते मसाले ते बघून घेऊ. एक चमचा ओवा घेतला, दोन चमचे पांढरे तीळ घेतले, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट घेतलं दीड चमचा. जास्त तिखट आहे त्यामुळे मी दीड चमचा घेतलं. तुम्ही जसे तिखट खाता आणि तुमचे तिखट कसे आहे त्यानुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा हिंग घेतला, अर्धा चमच्याला थोडंसं कमी ही हळद घेतलेली आहे आणि या ठिकाणी दीड चमचा भरून हे भाजलेल्या जिऱ्याचं मी पावडर तयार करून घेतलं. आता हे सर्व मसाले या पिठामध्ये टाकून द्यायचे. मी हे मसाले यात टाकतच आहे, पण माझ्याकडे काळे तीळ नाही आहे, तर ते तुमच्याकडे जर असेल तर ते तुम्ही दीड दोन चमचा घेऊ शकता. कलोंजी असेल तर तीही अर्धा चमचा घेऊ शकता. माझ्याकडे ते नव्हते म्हणून मी घेतले नाही, तुमच्याकडे असेल तर नक्की टाकून घ्या. आता मी हे सर्व साहित्य छान असे एकत्र करून घेते. आणि हो, एक सांगायचे राहिले, तांदूळाचं पीठ जे घेतलेले या ठिकाणी तर जास्त जुनेचं जुनं जे असेल तर ते वापरू नका.
फ्रेश वापरा शक्यतो. आता यामध्ये तेल टाकून द्यायचं, म्हणजे तेलाचं मोहन टाकायचं. मी या ठिकाणी पाव कप तेल छान असं कडकडीत गरम करून घेणार आहे, कारण मी सर्व साहित्य या मेजरमेंटच्या कपने मोजून घेतले होते. आता तुमच्याकडे असा कप जर नसेल तर ज्या कटोरीने किंवा वाटीने तुम्ही बाकीचे साहित्य मोजून घ्याल त्याच कटोरीने किंवा वाटीने पाव कप किंवा पाव कटोरी तेल गर कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या पिठामध्ये टाकून द्यायचे. यामध्ये गरम गरम तेल टाकून दिलं की मात्र लगेच हात घालायचा नाही, चमच्याने किंवा उचटण्याने सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर थोडं गार झालं की मग मात्र दोन्ही हाताने छान असं चोळून चोळून घ्यायचं हे पीठ आणि तेल छान असं एकजीव करायचं. चकली चांगली होण्यासाठी तेल मात्र फार जास्तीचं टाकायचं नाही, नाहीतर चकलीची रेसिपी हुकेल, पुन्हा म्हणाल सांगितले नाही. हे बघा कलरसुद्धा चेंज झालेला आहे पिठाचा, आपण छान असं चोळून तेल याला लावून घेतलं. आता याचा एक उंडा करून बघायचा, मुटकुळा करून बघायचा. बघा एकदम छान आणि मस्त मुटकुळा होतो, म्हणजे छान असं तेल परफेक्ट यामध्ये बसलेलं आहे. आता हे पीठ भिजवून घ्यायचं, त्यासाठी मध्ये असं खोल खड्डा तयार करून घेते. यामध्ये आपल्याला एकदम उकळतं पाणी टाकायचं आहे. मी एका पातेल्यामध्ये छान असं पाण्याला उकळी आणून घेतली आणि त्यानंतर ज्या कपाने आपण हे सर्व साहित्य मोजून घेतले त्याच कपने मी दोन कप उकळतं पाणी यामध्ये टाकून देते. तुम्ही ज्या वाटीने मोजून घेतले असेल त्या वाटीने दोन वाट्या पाणी उकळतं पाणी अगदी यामध्ये टाकून द्यायचं. फक्त हाताला चटका वगैरे बसणार नाही याची काळजी घ्यायची. गरम गरम पाणी यामध्ये टाकून दिले की लगेच हात नाही घालायचा, चमच्याने किंवा उचटण्याने हे पाणी यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा मी या ठिकाणी या उचटण्याने हे पीठ छान असं एकत्र करून घेतलं. त्यानंतर आता एका एका ठिकाणी घ्यायचं असं आणि प्रेस करून घ्यायचं हाताने, हलक्या हाताने. हाताला अजूनही चटकाच बसतो कारण गरम आहे पीठ. त्यानंतर यावरती झाकण ठेवून जवळपास चार ते पाच मिनिटासाठी हे पीठ रेस्ट करायला बाजूला ठेवून द्यायचं आणि झाकण अगदी व्यवस्थित घट्ट ठेवायचं. हे बघा या ठिकाणी जवळपास चार ते पाच मिनटं झाले आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवून दिलेलं होतं आणि जास्त यातून हवा यासाठी जाऊ द्यायची नाही की हे पीठ गार होऊन जाते. आपल्याला हे पीठ मळत असताना गरमच पाहिजे. हे बघा हाताला अगदी चटके बसू लागले. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेते. आता हे पीठ मळत असताना मी एक कप भरून हे रूम टेम्परेचरवरचं पाणी घेतलं. सुरुवातीला आपण दोन कप अगदी उकळतं पाणी टाकलं आणि नंतर भिजवताना हे थंड पाणी म्हणजे रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी यामध्ये टाकायचं आणि हे पीठ मळायचं. पीठ मळत असताना हाताला चटके बसतात, असंच पीठ आपल्याला लागतं, म्हणूनच आपण हे घट्ट अगदी झाकून ठेवलेलं होतं. हे बघा एवढे घट्ट पीठ मळून घ्यायचे, फार असे पतले पीठ नाही मळायचे. पतले पीठ जर मळले तर मात्र चकलीला काटे येणार नाही आणि चकली तळल्यानंतर थंड झाली की नंतर खुसखुशीत राहणार नाही. चकली चांगली खुसखुशीत राहण्यासाठी घट्टच पीठ मळायचे. आणि एक कप भर जे पाणी घेतलं होतं त्यातले दोन तीन चमचे उरलं. आता हेही आपल्याला लागणारच आहे, कारण आपण आता हे थोडं थोडं म्हणजे एक उंडा घ्यायचा जेवढा आपल्याला साच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि तो असा मळून घ्यायचा थोडासा हात ओला करून. आता हे राहिलेलं बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं, यावरती साय येणार नाही आणि सुरकुत्या येणार नाही, पीठ त्यामुळं खराब होऊन जाते, म्हणून असे झाकून व्यवस्थित ठेवून द्यायचे. आता हे जे घेतलेले पीठ आहे हे छान असे मळून घ्यायचे.
पाणी मात्र जास्त लावायचे नाही, थोडासा ओला हात करूनच हे पीठ मळून घ्यायचे. एकदा दोनदा पाण्यामध्ये हात बुडवून हे छान असं पीठ मळून घेतलं आणि लंब असं सिलेंडरसारखं तयार करून घेतलं, कारण मी उभा साचा वापरत आहे. तुटक तुटक पीठ साच्यामध्ये टाकायचे नाही, तसे जर टाकले तर चकली तुटू शकते. मी साच्यालाही तेल लावून घेतले आणि चकलीची जी बाजू आहे म्हणजे जी खरबडी बाजू आहे ती बाहेरून ठेवलेली आहे. आता यामध्ये हे पीठ टाकून देते. त्यानंतर वरती झाकण लावून आता चकल्या पाडून घ्यायच्या. मी या ठिकाणी चकल्या प्लेटवरही करणार आहे आणि ॲल्युमिनियम फॉईलवरही करणार आहे. तुम्ही बटर पेपरवरही करू शकता. चकली करत असताना तिचे वेढे फार असे लांब लांब नाही घ्यायचे, जवळजवळ खेटून घ्यायचे, त्यामुळे चकली छान दिसते आणि तळतानाही छान तळल्या जाते. चकली झाल्यानंतर चकलीचं शेवटचं टोक आणि आतमधलं टोक जॉईंट करून द्यायचं, जोडून द्यायचं असं प्रेस करून, त्यामुळे तेलात सोडताना तिचे टोकं बाजूला होत नाही तळताना. मी ॲल्युमिनियम पेपर पेपरवरती त करताना दाखवून देते. फार मोठी चकली नाही करायची, शक्यतो तीन साडेतीन वेळाच्या चकल्या करायच्या. एका साच्यामध्ये जेवढं पीठ होतं तेवढ्याच्या चकल्या मी करून घेतल्या, कारण मी एकटीचे करायला आणि तळायला मदतीला असेल कोणी तर चांगली गोष्ट. तळल्यानंतर या चाळणीमध्ये ठेवायच्या आहे, त्यासाठी खाली डबा ठेवला म्हणजे एक्स्ट्राचे तेल खाली डब्यात पडेल आणि उभ्या उभ्या ठेवायच्या अशा चकल्या म्हणजे शिल्लकचे तेल या डब्यात पडते. तेल चांगले कडकडीत तापले की त्यानंतर गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि यामध्ये चकल्या सोडून द्यायच्या. प्लेट हातावर उलटी करून घ्यायची, त्याचप्रमाणे पेपरही हातावर असा उलटा करून घ्यायचा. हातावर चकली घेतली, हलक्या हाताने या तेलामध्ये सोडून द्यायची. या कढईमध्ये चार चकल्या बसत्या तर मी चार टाकून घेतल्या. तुमच्या कढईत किती बसतात त्यानुसार तुम्ही टाकू शकता. गॅस एकदम कमीच आहे, जवळपास एक मिनिटभर कमी गॅस ठेवला की त्यानंतर गॅस मिडियम करून घ्यायचा आणि बाकीची राहिलेली चकली छान अशी मिडियम गॅसवरती तळायची. कमी गॅसवर जर तळली तर मात्र तेलकट होते, फुल गॅसवर तळली तर आतमध्ये कच्ची राहते, याला वरतूनच कलर येतो फक्त, त्यामुळे मिडियम गॅसवरच ही चकली तळून घ्यायची म्हणजे छान अशी शेवटपर्यंत खुसखुशीत राहते. हे बघा दोन्ही बाजूनी छान अशी चकली तळल्या गेली. यावरचे जे बुडबुडे ते एकदम बंद झाले म्हणजे चकली तळल्या गेली हे समजून घ्यायचे. चार ते पाच मिनिटांमध्ये चकली छान अशी तळल्या जाते. मी आता हे चकल्या खाली काढून घेते आणि एकदम थंड तेलामध्ये चकल्या थोड सोडायच्या नाही, नाहीतर तेलामध्ये चकली विरघळून जाते. त्यामुळं चांगल्या कडकडीत तापलेल्या तेलामध्येच चकली सोडून द्यायची. चकली तळल्या गेली की त्यानंतर झाऱ्यामध्ये काढून घ्यायची. त्यातले एक्स्ट्राचे जे तेल आहे ते तेल असे निथरून घ्यायचे आणि त्यानंतर जी आपण चाळणी केलेली होती डब्यावरती ठेवून त्या चाळणीवरती या उभ्या उभ्या ठेवून द्यायच्या, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते सुद्धा ह्या डब्यामध्ये निघून येईल. अशा पद्धतीने मी आता सर्व चकल्या तळून घेते. हे बघा सर्व चकल्या मी तळून घेतल्या. सुरुवातीला या चाळणीवरती काढून घेतल्या, त्यानंतर जी दुसरी चाळणी आहे त्यामध्ये काढल्या, म्हणजे यात तेल निथरले की नंतर दुसऱ्या चाळणीत काढून घेतल्या. आणि खाली बघा थोडेसे तेल निथरलेले आहे, एक्स्ट्राचे जे तेल असते ते. मी आता या ठिकाणी व्हिडिओ करत आहे त्यामुळं मी चकल्या ताटामध्ये काढून घेतल्या फोटो काढण्यासाठी. तुम्ही मात्र त्या चक चकल्या चाळणीमध्येच ठेवून दोन तीन तासानंतर डब्यात भरून ठेवू शकता. बघा किती छान आणि मस्त काटेरी झालेल्या आहे सर्व चकल्या. चवीलाही खूप छान आणि मस्त होतात आणि खुसखुशीत तर अगदी शेवटची चकली संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. डब्यामध्ये भरत असताना मात्र खाली पेपर ठेवा आणि त्यानंतर या चकल्या भरा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि एकदा नक्की करा, अशा या चकल्या खूप छान होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.